आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज हजारो कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झालाय. पाहूया सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला घवघवीत यश मिळालंय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे हे शुक्रवारी आभार दौऱ्यानिमित्त नाशिक दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळा पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेतली. या बैठकीनंतर शहरातील अनंत कान्हेरे मैदानावर आभार तसेच सभेचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सभास्थळी आगमन झालं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते केक कापून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यावेळेस महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश देखील संपन्न झाला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.